नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण रव्यापासून इन्स्टंट इडली तयार करणार आहोत. बऱ्याचदा इडली करायचा आपल्याला कंटाळा येतो, त्यासाठी करावी लागणारी पूर्वतयारी यामध्ये किती सारा वेळ जातो आणि आपला तो पदार्थ करायचा कंटाळा येतो. मग आता असं न करता तुम्ही ही रव्यापासून इन्स्टंट इडली नक्की करून बघा. स्पॉन्जी, जाळीदार आणि दिवसभर जरी राहिली तरी इडली अजिबातही कडक पडणार नाही. आणि इडली बघा इतकी चवीला भारी तयार होते की खाल्ल्यानंतर कोणी ओळखूसुद्धा शकणार नाही की ही इडली आपण रव्यापासून तयार केलेली आहे. चला तर मग आपण इथे वेळ न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तशी लवकर होणारी आहे. तर इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यात आपण 1 कप एवढा रवा घेणार आहोत. रवा इथं मी बारीकच घेतलेला आहे. वाटीने प्रमाण जर घ्यायचं असलं तर तुम्ही घरातील कुठलीही एक वाटी घ्यायची, त्या वाटीने एक वाटी रवा घेतला त्याच वाटीने दही घ्यायचं. आता मी या सेम कपानेच 1 कप एवढं दही घेणार आहे. आपल्याला यात एवढं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे जेवढा रवा घेतलेला आहे तेवढंच दही घ्यायचं आहे. त्यामुळे इडलीला चव तर छान येते, पण इडलीचा आपण जो रवा फर्मेंट करायला ठेवणार आहोत तो छान फर्मेंट होतो आणि इडली स्पॉन्जी तयार होते आपली. तर आता इथे आपण यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपण जे दही टाकलेलं आहे त्या दह्यामध्ये रवा आरामात भिजला जातो. तर आता आपण इथे हा पूर्ण रवा या दह्यामध्ये भिजवून घेणार आहोत. फक्त दही वापरत असताना आपल्याला ताजं दही वापरायचं आहे, फार जुनं आंबट असं दही वापरू नका, त्यामुळे जी इडली आहे तीही आंबट तयार होईल. तर आता हा पूर्ण रवा माझा भिजवून झालेला आहे. आता हा रवा आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आता बघा, सुरुवातीला तुम्हाला थोडा हा पातळ वाटत असला म्हणजेच आणखीनही हा बऱ्यापैकी घट्ट होईल. तर बघा, हे या पद्धतीचा तयार झालेला आहे आपला रवा. आता यावर मी झाकण ठेवते आणि हा मुरण्यासाठी आपण ठेवूया. तोपर्यंत यासाठी जी चटणी आपण तयार करणार आहोत. इथे चटणी करण्यासाठी आपण एक लहान वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. मोठी वाटी असेल तर अर्धी वाटी घेतली तरीही चालेल. आणि इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून. बऱ्याचदा आपल्याकडे ओलं नारळ असेलच असं नाही, तर त्यासाठी इथे आपण सुक्या नारळापासून सुद्धा चटणी तयार करू शकतो. तर इथे छोटी वाटी भरून सुकं नारळ घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि इथे आपण फक्त थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण चटणीचा रंग बदलायला नको. आणि इथे लहान वाटी भरून म्हणजेच नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे एवढं दही टाकलेलं आहे.
आता यामध्येच आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे. तर इथे आपण एक वाटी लहान वाटी आहे घेतलेली, त्या वाटीने पाणी टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तशी ही चटणी खूप पातळ असते, पण सुरुवातीला आपण चटणी बारीक करण्याइतपतच पाणी टाकलेलं आहे. तर बघा ही चटणी आपली बारीक करून झालेली आहे. चटणी छान बारीक करून घ्यायची. आता ही मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा वाढवायचं आहे, कारण इडलीसोबतची असणारी चटणी हॉटेलमध्ये बघा तुम्ही खूप पातळ तयार केलेली असते. तर यामध्ये बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही चटणी बघू शकता आपली इतपत पातळ तयार झालेली आहे. आता यासाठी लागणारा जो तडका आहे तो तडकासुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. आणि चटणीचा रंग तुम्ही बघू शकता, आपण कोथिंबीर इथे कमी वापरलेली होती त्यामुळे चटणीचा रंग पाहिजे तसा आलेला आहे. आता इथे आपण तेल गरम करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे 3 चमचे एवढंच तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा एवढे चण्याची डाळ टाकलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा एवढीच आपण उडदाची डाळसुद्धा टाकलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मोहरी टाकलेली आहे. दोन्हीही डाळी आपल्याला लालसर अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मोहरी फुटल्यानंतर त्यामध्ये एक सुकी मिरची त्याचे 2 काप करून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता तयार तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे आणि आपली चटणी अगदी खाण्यासाठी तयार झालेली आहे बघा. तर इथे तुम्ही हिंगाचा सुद्धा वापर करू शकता. बघा आता आपण हा तडका यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि भांड्याला थोडीफार डाळ राहिलेली होती ती सुद्धा मी यामध्ये काढून टाकून देणार आहे बघा. आणि बघा असा तेलाचा सुद्धा या चटणीमध्ये फार असा वापर करायचा नाही. आणि ही चटणी तुम्ही अशी तयार करून फ्रीजमध्ये अगदी आरामात 2 ते 3 दिवस ठेवू शकता. तर बघा आता ही चटणी तर तयार झालेली आहे. आता आपण इडलीसुद्धा करायला घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी बघा इडलीचं जे स्टँड आहे त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. म्हणजे आपण इडलीचं मिश्रण जेव्हा या स्टँडमध्ये टाकणार आहोत तेव्हा याला तेल लावलेलं असलं म्हणजे आपला वेळही जात नाही. तर मी दोन्हीही स्टँडला आता तेल लावून घेते आणि राहिलेले आहेत त्यांनासुद्धा तेल लावून घेते. आणि आता आपण इडलीचं जे कुकर आहे त्यामध्ये पाणी टाकून ते सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण रवा बघा पहिल्यापेक्षा किती घट्ट झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पाणी यामध्ये टाकत असताना आपल्याला एकदमच यामध्ये टाकायचं नाही. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे भरून. तर आपल्याला 2 ते 3 वेळा हे पाणी यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे 2-3 बॅचमध्ये. एकदमच जर पाणी यामध्ये टाकलं आणि मिश्रण थोडं पातळ झालं तर तुमची इडली फुलल्या जाणार नाही. तर आता त्यासाठी आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. म्हणजे रवा कितपत पाणी शोषून घेतो त्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं.
आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुमचं दही कितपत पातळ आहे त्यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. तर आता हे मला अजून घट्टच वाटत आहे रवा, त्यामुळे मी परत यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर आता परत पाणी टाकल्यानंतर मला जर गरज वाटली तर मी यामध्ये आणखीनही पाणी टाकेल. तर बघा हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इडली आपली स्पॉन्जी तयार होण्यासाठी पुढची आणखीनही एक स्टेप आहे ती तुम्हाला सांगणार आहे. तर बघा यामध्ये मी परत पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मी असं 3दा यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि आपलं मिश्रण हलकं होण्यासाठी हे आपल्याला 1 ते 2 मिनटं तरी फेटून घ्यायचं आहे. आणि बघा हे मिश्रण आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आणि मी घेतलेलं होतं बघा पाणी, तर ते पाणीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे की मी यामध्ये किती वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. तर बघा एका कपामधलं थोडंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे पाऊण कप मी इथे पाणी वापरलेलं आहे. तर आपला जो 1 कप रवा होता त्यासाठी 1 कपच दही आणि पाऊण कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता आपण फक्त 1 ते 2 मिनटं हे मिश्रण फेटून घेणार आहोत. त्यामुळे मिश्रण हलकं होतं, त्यामध्ये हवा भरली जाते आणि इडलीसुद्धा तुमची स्पॉन्जी तयार होते. तर बघा हे मी फेटून घेतलेलं आहे. आता आपण तुमची इडली दिवसभर मऊ राहण्यासाठी यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला तेल 1 चमचाभर एवढाच टाकायचा आहे. नाश्त्याचा जो चमचा असेल त्याने 1 चमचाभर तेल टाकलं तरीही चालेल. यामुळे इडली बघा दिवसभर जरी राहिली तुमची, अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा इडली कडक होणार नाही. आता परत एकदा आपण मिक्स करून घेतलेलं आहे तेल टाकून. आणि आता बघा हे तयार झालेलं आहे मिश्रण. मी जेव्हा मीठ टाकलं तेव्हा कॅमेरा बंद होता. तर आता आपण यामध्ये इनो टाकून घेणार आहोत. तर इथे 1 चमचा एवढा मी इनो टाकलेला आहे आणि यावर आपण पाणी टाकून घेणार आहोत. आणि परत एकदा आपण पूर्ण मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा आता पूर्ण जे मिश्रण आहे ते आपण परत एकदा अर्धा मिनिट किंवा मिनिटभरासाठी फेटून घेणार आहोत. म्हणजे जो इनो आपण यामध्ये टाकलेला आहे ते पूर्ण सगळीकडे एकसारखं असं लागलं जाईल. आणि आता आपल्याला फार जास्त वेळ हे मिश्रण असं बाहेर ठेवायचं नाही. लगेच हे मिश्रण आपल्याला जो आपण इडलीचे स्टँड तयार करून घेतलेले आहेत त्यामध्ये मिश्रण आपल्याला ओतायचं आहे. आणि लगेच इडली आपल्याला वाफवण्यासाठी इडली कुकरमध्ये स्टँड ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी तेल यासाठीच आधी लावून स्टँड तयार करून घेतलेलं होतं, म्हणजे आपला वेळ जात नाही. आणि बघा यामध्ये जास्तही मिश्रण असं भरायचं नाही, मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने मिश्रण या स्टँडमध्ये भरून घ्यायचं, कारण इडली आपली चांगल्या प्रकारे फुलली जाते, म्हणजे तिला थोडीफार जागाही शिल्लक राहायला हवी. त्यासाठी बघा मिश्रण मी जास्तही भरलेलं नाही. आणि तुम्ही आता म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की आता मिश्रण किती आहे आणि जेव्हा आपण इडली काढू तेव्हा तुम्ही नक्कीच बघा की आपली इडली किती फुलल्या जाते. तर आता इथे पाण्याला सुद्धा खळाखळा अशी उकळी आलेली आहे. तर हे स्टँड यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत.
तर इथे माझे बघा 3 स्टँड तयार झालेले आहेत. तर आपण हे तिन्ही स्टँड वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि स्टँडही व्यवस्थित 2 इडलीच्या मध्ये आपलं स्टँड आलं पाहिजे वरचं, म्हणजे इडलीला खालूनही पाणी लागत नाही. आणि यावर आता झाकण मी ठेवून घेतलेलं आहे आणि इथे आपण 15 मिनटं इडली वाफवून घेणार आहोत. तर आता इथे बघा 15 मिनटं झालेली आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. इडली आता आपण उघडून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता की आपण स्टँड किती भरलेले होते आणि आपली इडली किती फुलल्या गेलेली आहे ते इथेच तुमच्या लक्षात येईल. पूर्ण आपलं जे स्टँड आहे ते भरल्या गेलेलं आहे. तर आता इडलीचं स्टँड खाली काढून घेणार आहोत आणि काढायची आपल्याला घाई करायची नाही. इडली आपल्याला 5 मिनटं तरी हे इडली थंड होऊ द्यायची आहे आणि नंतरही आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. तर आता तुम्हाला काढूनसुद्धा मी दाखवते इडली. असा एक चमचा घ्यायचा किंवा तुम्ही चाकूनेसुद्धा ही इडली काढू शकता. तर बघा याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत आणि अगदी सहज इडली स्टँडच्या वेगळी होते, अजिबातही तुटली जात नाही. बघा पूर्ण इडली स्टँडच्या वेगळी झालेली आहे आणि इडली कशी तयार झाली ही सुद्धा तुम्हाला दाखवते एकदा. तर बघा काय फुलल्या गेलेली आहे आपली इडली आणि यावर जाळीसुद्धा तयार झालेली आहे आणि साईजसुद्धा तुम्हाला दाखवते. बघा अगदी मऊ लुसलुशीत अशी ही इडली तयार झालेली आहे. आणि बघा मी दाबते सुद्धा आहे इडलीला तरी इडली परत तिच्या जागेवर येत आहे. तर आता आपण सर्वसुद्धा करून घेणार आहोत. तर बघा आपल्या इडल्याही तयार झालेल्या आहेत, सोबत चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अगदी झटपट काही नाश्ता तयार करायचा असला किंवा वेळेवर कोणी पाहुणे मंडळी आली तर नक्की ही इडली ट्राय करून बघा. आता तुम्हाला ही इडली कशी झालेली आहे ही तोडूनसुद्धा दाखवते मी. तर बघा ही इडली किती छान तयार झालेली आहे. बघा परत एकदा तुम्हाला ही इडली मी हाताने सुद्धा दाबून दाखवते. बघा कितीही आपण प्रेस केलं तरी ही इडली परत तिच्या जागेवर तशीच आकार घेते आणि तोडूनसुद्धा ही दाखवते. बघा आतूनही किती जाळीदार अशी तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करून रेसिपीला एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि नवीन असाल चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.